नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो.नी.दांडेकर यांच्या शितू या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग 4. त्या दिवशी रात्री शितूला भागूच्या स्वाधीन करून भीम्या जोग घेऊन निघून गेला खरा, पण आप्पांच्या लोण्याहून मऊ, शेवरीच्या कापसाहून सुखद वागणुकीनं ती लवकरच सगळी दुःख विसरली. आई गेल्यापासून आत्याच्या कडक शिस्तीत वागता वागता स्नेहाचा शब्द जणू तिला पारखाच झाला होता. पण आता तिच्या जीवनवेलीला आप्पांच्या स्नेहगंगेचं जीवन मिळालं. आजपर्यंत खुरटलेली ती वेल दुप्पट जोरानं फोफावू लागली. तिला लाभला जीवनरस आणि विसूला लाभला हुकमी एक्का. आतापर्यंत नाना उपद्रव करण्यात त्याला जोडीदार हुडकावा लागे. न येतील तर मुंजीच्या वेळी त्यांच्या मांडीत भरण्यासाठी भला थोरला डोंगरा एवढा बेडूक आणायचं भयही घालावं लागे. तो डोंगरा एवढा बेडूक त्याला एकट्यालाच एकदा भेटला होता. आपला पत्ता कोणाला न सांगण्याविषयी त्यानं विसूला अगदी रामाची आणि विद्येची शपथ घालून बजावलं होतं. हा उपायही लागू न पडला तर मग त्यांना वाटण्यासाठी चापट पोळ्या इत्यादी भक्ष्यपदार्थांचं कोठार विसूजवळ तुडुंब भरलेलं होतं. शिवाय पिंपळाखालचा मुंजा, दिगुनानाच्या पडक्या घरातील हडळ, ऐन बाळंतपणात मरून लावसट झालेली मथी काकी इत्यादी पिशाच्च समुदाय आपल्या स्वाधीन असल्याचं तो ज्यावेळी सगळ्या पोरांच्या सभेत सांगे तेव्हा त्याच्या त्या पलटणीच्या कथा ऐकून रात्री अंथरुणं भिजवण्यापेक्षा तो जे काम सांगेल ते मुकाट्यानं ऐकणं हेच पोरांना अधिक सोयीचं वाटे. विसू आणि त्याची वानर सेना एकदा हातावर पाणी पडल्याबरोबर उधळली की करकरीत तिन्हीसांजा होईस्तवर घरी परतण्याचं नाव नको. कोणाच्या कोकमीची कोकमं तांबूस झाली आहेत, कोणाच्या फणशीचा पपणस खाली पडून ठेचाळला तरी कडसर लागत नाही, कोणाच्या बागेतल्या चिक्कूत अगदी कमी बिया आहेत, कोणाच्या फणस भाजीसाठी फार फक्कड, कोणाची कृष्णावळी केव्हा बहरते, कोणाच्या डाळिंबातले दाणे समोरच्या किशी आत्तेच्या पातळाहून लाल भडक आहेत इत्यादी गावभरच्या गुप्त वार्तांची अद्ययावत माहिती विसू आणि मंडळींजवळ तयार होती. हे सर्व वृत्त एकत्र करून जपून ठेवण्यासाठी विसूला आजपर्यंत अनेक जोडीदार एनकेन प्रकारे जोडावे लागे. सदुशी विसूचं कधीच पटलं नाही. एकतर तो मोठा, दुसरं तो फार चिक्कू आणि शिष्ट आहे असं विसूचं प्रामाणिक मत होतं. पण आता मात्र त्याला एक विश्वासू जोडीदार मिळाल्याचं समाधान लाभलं. देवपूजेची तयारी करून देण्याचं काम आप्पांनी शितूकडे सोपवलं होतं. तांब्याचा तांब्या, पळी, पंचपात्र, चांदीची उपकरणी हे सगळं शितू रोज चिंचमीठ लावून अगदी स्वच्छ घासून काढी. या तांब्यात निरांजनातल्या फुलवातीचं प्रतिबिंब अगदी स्पष्टपणे दिसत असे.
पाटावरल्या दुर्वातून रोज 21 जुडी काढणं, वेलाची छानदार कोवळी निर्वेक त्रिदळं निवडणं, यत्नपूर्वक सगळ्या बागेत हिंडून नानापरीची फुलं गोळा करून ती तबकात नीट मांडून ठेवणं, हे सगळं काम शितू फार लवकर शिकली आणि मोठ्या आवडीनं करू लागली. आप्पांनी तिच्यासाठी पांढऱ्या स्वच्छ कापडाचे परकर आणि पोलकी शिवली होती. तो वेश लेवून हाती परडी घेऊन शितू बागेत फुलं गोळा करत हिंडू लागली की जणू काय एखादी ऋषिकन्याच आश्रमात वावरते आहे असं वाटे. एका सकाळी परकराचा काचा मारून ती मोगरीवरची टप्पोरी, पांढरी स्वच्छ मोगरी हळू हाताने खुडून परडीत भरीत होती. तो दुधाची लोटी खाली ठेवून सदऱ्याला तोंड पुशीत विसू समोर उभा राहिला. तिचं दर्शन त्याला मोठं लोभसवानं वाटलं. आपल्याच नादात गुंग असलेली शितू त्याच्या हसण्यानं भानावर आली. त्याची नजर आपणावर खिळलेली पाहून ती लाजली. किंचित स्मित करून ती म्हणाली, विसूदादा पाहताव काय असे? उहू, पाहताव नाही म्हणायचं. विसूनं व्याकरणाची चूक काढली. मग काय? पाहता म्हणायचं. बरं, पाहता काय असे? तू भारी छान दिसतेस. चला. लाजून शितूनं नजर खाली वळवली आणि ती फुलं टिपू लागली. सोनचाफीची फुलं कशानं काढतेस तू रोज? आकडीनं. उहू, आकडीनं नये काढू. जमिनीवर पडलेली फुलं देवाला वाहू नयेत. पण आपली सोनचाफी खूप उंच आहे, फुलं अगदी शेंड्यावर आहेत, मी कशी काढू? हात तिच्या भले. एवढंच ना. विसूच्या पराक्रमाला जणू आव्हान मिळालं. उधळतच तो सोनचाफीजवळ गेला. शेजारच्या जास्वंदीवर पाय देऊन त्यानं फांदी गाठली आणि वानराच्या चपळाईनं पाहता पाहता शेंडा गाठला. शेंड्याजवळची फांदी अगदी बारीक होती. तीवर निर्भयपणे चढणाऱ्या विसूकडे पाहून शितू शहारली. भेदरल्या आवाजात ती म्हणाली, विसूदादा नका, तुमच्या पाया पडते, खाली उतरा. भित्री कुठली, मी तर याहून उंच झाडावर चढतो. विसूचं उत्तर आलं. पण त्या बारक्या फांदीलाही एक फांदोरा फुटला होता आणि त्याच्या टोकावरच्या पानात 8-10 तरारलेली सोनचाफी घमामत होती. मुख्य फांदीच्या बेचक्यात पाय टेकून विसू फांदोऱ्यावर चक्क आडवा पडला आणि त्यानं त्या फुलांपर्यंत हात पोहोचवला. त्याच्या भारानं सोनचाफीचा शेंडा खाली लवला. भयानं शितूच्या अंगाला घाम फुटला. विसूदादा जर वरून खाली पडला तर काय होईल ही कल्पनाच तिला एवढी असह्य झाली की तिच्या मुखी काही शब्द उभा राहीना. मोठ्या हिकमतीनं सगळी फुलं काढून विसू तोपर्यंत भरारा खालीही उतरला आणि सदऱ्याच्या ओटीतली फुलं तिच्या परडीत टाकून खदाखदा हसत तिला म्हणाला, तुला काय वाटलं मी पडेन? मुळीच नाही. पोफळं उतरायला मी एका पोफळीवर चढलो की वरच्या वरच हिला झोला देऊन दुसरीची झावळ धरून ओढतो आणि तिच्यावर पाय टेकतो. वरच्यावरच. त्याच्या त्या लहानग्या वयातल्या पौरुषानं आनंदून शितू म्हणाली, हो वरच्या वरच. पण काय ग, आज दुर्वा फारशा घेतल्या आहेस? आज चतुर्थी ना? आप्पा म्हणाले. अगं मग केतकीचं कणीस नाही आणलंस? हत्तीच्या भले, गणपतीला केतकीचं कणीस भारी आवडतं हो. चल खाडीवर, आपण कणसं आणू. विसूदादा, मी नाही येत, आप्पा रागवतील त्यांच्या पूजेला उशीर झाला तर. तुला माहीत नाही अजून, आप्पा कधीच रागावत नाहीत. चल. तिचा हात धरून विसून तिची फरफटच काढली म्हणायची. थोड्याच वेळात बागा मागं टाकून ती दोघं बंदरात उतरली आणि उजव्या हाताच्या खाजनातल्या मारांडीच्या काट्यांशी झुंजत पुढं निघाली. शिते, मारांडीची पानं काटे काढून म्हशीला घातली म्हणजे म्हणजे तिचं दूध वाढतं. अरेच्चा, तुला माहीत आहे की केतकीचं बण आलं. आपल्या फांद्या एकमेकीच्या खांद्यावर टाकून केतकींनी भली मजबूत जाळी तयार केली होती. त्या जाळीतून पलीकडची खाडी काही दिसत नसे. वारा प्यालेल्या वासरांसारखी ती दोन पोरं वर माना करून प्रत्येक शेंडान शेंडा हेरीत चालली. दिवस उन्हाळ्याचे, फारशी कुठं कणसं नव्हती. हट्टास पेटून केतकीचं प्रत्येक बेट हुडकून आज कणीस गणपतीवर व्हायचंच अशी प्रतिज्ञाच केली विसूनं. मध्येच थपकून शितू म्हणाली, विसूदादा मी जाते परत. पण विसूचं लक्ष तिच्या बोलण्याकडे नव्हतं. तीन चार फांद्या फुटलेल्या एका झुरपुडात त्याला पिवळं धम्म कणीस दिसलं. शिते, तू थांब इथं, असं म्हणत मधली झुरपुडं बाजूला करीत एका वेंगेत विसूनं तो बुंधा गाठला. त्याच्या चपळाईकडे शितू पाहतच राहिली. विसू शेंड्याजवळ पोहोचला. त्यानं खालची पानं खसटून कणीस होतं तो शेंडा मोकळा केला आणि आता तो कणसास हात घालणार तो तो 1.5 हात लांबीचा एक तांबूस लकलकीत नाग कणसाभोवती वेटोळं घालून बसलेला त्याला दिसला. विसूनं केलेल्या त्या खसपशीनं जागा होऊन तो शत्रू कोणत्या दिशेस आहे त्याचा मागोवा काढण्यासाठी मान उंचावून बघत होता. क्षणभर विसू गांगारला खरा, पण दुसऱ्या क्षणीच विसूतलं सुप्त पौरुष जागं झालं. खसटलेली पानं अजून त्याच्या हातीच होती. त्या पानांनी त्यानं नागावर प्रहार केल्यासारखं केलं. हा आपल्या तारुण्याचा अपमान सहन न होऊन नागानं त्या पानास कडकडून दंश केला. तत्क्षणी विसूनं त्याच्या मानेस हात घालून एका हिसक्यासरशी त्याला ओढून बाहेर काढलं आणि पळाचाही विलंब लागू न देता जणू चाबकानच कुणाला बडवावं अशा आवेसानं समोरच्या फांदीवर त्यानं त्याच्या शेपटाचे तडाखे उडवण्यास प्रारंभ केला. नागाचा मनकान मनका खिळखिळा होऊन गेला. हे पाहून विसूनं पिळपिळीत झालेला नाग तो पलीकडे खाडीत भिरकावून दिला. मग स्वस्थ मनानं केतकीचं कणीस खुडून तो खाली उतरला. 3-4 क्षणांचा सगळा खेळ. शितूला यातलं फार थोडं कळलं. त्यानं काहीतरी हापटून खाडीत जुगारलं एवढं मात्र तिनं पाहिलं. सदऱ्यानं घाम पुशीत जेव्हा विसू तिच्याजवळ आला तेव्हा ती म्हणाली, विसू दादा काय फेकलत खाडीत? खाडीत ना?
उगीच हात दीड हात तांबडा नाग होता. सपाटला आणि दिला खडीत जुगारून. नागाचं नाव ऐकताच शितू कमालीची शहारली आणि विसूच्या तोंडून जेव्हा तिनं त्याच्या पराक्रमाच्या सायसंगीन इतिहास ऐकला तेव्हा तर भेदरून जाऊन तिनं विसूला घट्ट मिठी मारली. तिच्या हृदयाचं स्पंदनही त्याला जाणवलं. एवढी घट्ट ती आवेगानं म्हणाली, विसूदादा शपथ खा. कुणाची? आप्पांची. कशाबद्दल? पुन्हा असला अक्रीत करणार नाही म्हणा. पुन्हा एकटे केतकीच्या बनात येणार नाही म्हणा. आतुरतेनं ती विसूकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यातून कितीतरी दिवसांनी घळाघळा मोत्यांमागे मोते घाली ओघळू लागली. विसूनं ते पाहिलं, अगदी जवळून पाहिलं आणि त्या आसवानी त्याच्या हृदयातल्या आतल्या मृदू भागास नकळत स्पर्श केला. उनाडपणा, मोकाटपणा, पुंडाई, द्वाडपणा, ताठरपणा हे सगळे पडदे फाडून अगदी अचानक त्याचे डोळे पाझरले. त्याच्या इच्छेविरुद्ध त्यानं तिचं मस्तक आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवलं. केतकी वनाच्या सावलीत त्या निसर्गाच्या छत्रछायेत ती दोघं निष्पाप लेकरं बराच वेळ तशीच उभी होती, अनिर्बंधपणे आसवं गाळीत. पण मग विसूचं पुरुषाचं मन जागं झालं. ते त्याला हिनवून म्हणालं, छी, शोभलं का हे तुला? पटकन त्यानं शितूला दूर केलं. आपले डोळे पुशीत तो म्हणाला, हट, भारी भित्री हो तू शिते, अगदी शामळू. आम्ही तर असे कितीतरी साप मारतो. आपल्या घरामागे एक खूप मोठा नाग आहे, अगदी जख्ख म्हातारा. त्याच्या डोक्यावर एक मणी आहे, अंगावर बोटबोट केस आहेत. आम्ही कितीदा अगदी जवळून पाहिला आहे तो. तुम्ही म्हणजे कोण कोण? आम्ही म्हणजे आम्ही, मी. चल आता, पण थांब. कशाला? विसूनं काही उत्तर दिलं नाही. त्यानं कणसातलं एक पिवळं धमक नाजूक पान काढलं आणि ते शितूच्या वेणीत खोवीत तो म्हणाला, किती छान दिसतेस तू. फुलं काग घालत नाही सांबाळ्यात? शितूची मुद्रा खरकन उतरली. ती म्लानपणे पान काढीत म्हणाली, मी घालायची नाहीत फुलं. का नाही घालायची? माझे नवरे मेले ना, मी घोकाई आहे. म्हणजे काय ते तिलाही उमगलं नाही आणि विसूलाही नाही. तो म्हणाला, हट. पण यापुढं त्याला काही सुचलं नाही. शितू आणि तो दोघंही घराकडे परतली. पण येतानाचा आनंद काही परतताना उरला नाही. ती घरी पोचल्यावर आप्पा म्हणाले, केतकीच्या बनात पोहोचली होती वाटतं जोडी. काही उत्तर न देता शितू देवघराकडे वळली. विशा, केतकीवर चढला होतास ना? सकाळ उजाडली की हुंदडायला मोकळा. अभ्यास कोण तुझा काकोबा करील? गणित केलीस का? महाराष्ट्राच्या पावसाची सरासरी पाठ करीत बसलेला सदू नख कुरतडीत म्हणाला.
तुला काय करायचंय माझ्या अभ्यासाशी? का अडी पैलवान? धड दप्तर तरी उचलवतंय का तुमच्याच्यानं? बरं बरं, फार फाजीलपणा करू नकोस हो. भारी शेफारला आहेस तू. आणि विशा, तू गेलतास तो गेलतासच, शितीला रे कशाला नेलतन आणखीन? चांगलं नाही हो हे, सांगून ठेवतो. विसू माझघरात शिरायच्या बेतात होता. सदूचा हा जिवारी घाव लागताच तो गरदिशी मागं फिरला. सदूसमोर येऊन डोळे फाडून त्याच्याकडे बघत आणि मुठी वळीत तो म्हणाला, काय म्हणालास? पुन्हा म्हण पाहू. त्याचा तो आवेश पाहून सदू गांगरला तर खराच, तरी पण वरवर न भ्याल्याचा आव आणि तो म्हणाला, काय भीती आहे का काय तुझी? किती डोळे वटारलेस म्हणून काही मावायचा नाही मी तुझ्या डोळ्यात. कुळवाड्याची पोरती, तिच्याबरोबर उधळतोस काय? तिच्याशी झोंबाझोंबी करतोस काय? सद्या स्वतःला सावरीत दात खात विसू ओरडला. नाव तर घे पुन्हा तिचं, फार चांगली आहे ती, तुझ्यापेक्षा हजार पट, लक्षपट, दशलक्ष पट. तोच आत आप्पांची चाहूल लागली. सदून पटकन पुस्तकात डोकं खुपसलात. घाटाखालील हवामान दमट असल्यामुळे त्यातील थंडीचे मान. भुकेल्या वाघासारखा एक तीव्र कटाक्ष त्याच्याकडे फेकीत विसू निघून गेला. संबंध दिवसभर तो चिंचेवर चढला नाही. त्यानं आवळी सोडल्या नाहीत, कोकमीवर दगड मारले नाहीत. उदासपणे कुठंतरी भरकटत त्यानं तो दिवस काढला. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.